नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? वातावरण चांगलंच गरम झालेलं आहे. पहिला कसोटी सामना होणार आहे, पाच टेस्टमधल्या मालिकेमधला पहिला कसोटी सामना होणार आहे, त्यामुळेही वातावरण गरम झालं आहे. आणि तुम्हाला खरंच सांगतो, लीड्सला आल्यानंतर असं कडक ऊन, असं निरभ्र आकाश आणि अशी गरमी मी कधी अनुभवलेली नाही आहे. मी कित्येक वर्ष इंग्लंडमध्ये येतोय, बरेच सामने कव्हर केलेत, अशी गरमी कधी पाहिलेली नाही. पण ही गरमी पहिले दोनच दिवस थांबणार आहे. तरी हे उन्हात उभं राहून तुम्हाला पहिल्या टेस्टचा प्रिव्ह्यू देताना आनंद होतोय. वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय की मी एकटा उन्हात उभं राहून कष्ट करतोय. त्याचं कारण हे काही काही जण माझे मित्र जे आलेले आहेत ना, मजा करायला आले तिथे, यांना कामं करायला नको तो. या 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 इकडे या या, नाही नाही या, एकटा मी कष्ट करणार नाही.
कशाला उगाच कशाला.
यांना तुम्ही ओळखता, प्रकाश वाकणकर माझा एकदम जवळचा मित्र आहे. मजा करायला आलायस नाही ते?
हो हो टोटली टोटली नुसतं फिरायला रे बाबा.
हा हो का?
हो हो काय नाही.
काम बिम काही नाही, आपलं थोडंसं बडबड काहीतरी.
हा थोडंसं बोलायचं इकडे तिकडे, ते B B C B B C test match स्पेशलसाठी थोडंसं करायचं.
कुठे कुठे कुठे? B B C test match स्पेशलसाठी हे काम करायला आलेले आहेत. थोडंसं बोलायचं, पाऊंडामध्ये पैसे घ्यायचे, मजा करायची. माझ्या नशिबात ते सुख नाही आहे, ते सोडा, गमतीने बोलतो हे सगळं. आम्ही शाळकरी मित्र आहोत. पहिल्या टेस्टबद्दलच आम्ही बोलणार आहोत, त्याचे प्रिव्ह्यू आम्ही सांगणार आहोत तुम्हाला. आणि त्यामुळे अजिबात कुठे जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. Prakash, पाच टेस्ट मॅचच्या सिरीज म्हणल्यानंतर पहिल्या टेस्ट मॅचला जो उत्साह असतो तो वेगळाच असतो जरा.
प्रश्नच नाही. आणि महत्त्व किती आहे, कारण दोन्ही sides they want to get ahead.
हम्म.
पहिला पंच कोण लँड करतंय, काय काय होतंय, कोण टीम सिलेक्शन आहे, काय आहे. आणि ह्या वेळेला सुनंदन, माझ्या आठवणीमध्ये इंडियाच्या जेवढ्या सिरीज झाल्या आहेत त्यातली पहिली वेळ आहे का रे की हेडिंगलीला पहिली टेस्ट होती?
हो हो, हेडिंगलीला पहिली टेस्ट, आणि हे माझ्या मते अत्यंत योग्य त्यांनी फिल्डिंग लावलेली आहे.
अगदी बरोबर आहे.
जसं न्यूझीलंडमध्ये गेल्यानंतर डनेडिन किंवा अजून खाली कुठंतरी मॅच ठेवतात की गारठूनच जायला पाहिजे इंडियन टीम. <laughs> जेव्हा भारतामध्ये दौऱ्या करता येतात परदेशी संघ, तेव्हा त्यांना सुद्धा अशा ठिकाणी मॅच ठेवतात की जिथं गरमी असते, जिथं स्पिनर फ्रेंडली विकेट असतं. परंतु इथे हेडिंगलीला या ग्राउंडची तशी खासियत आहे. यॉर्कशायरचं हे ग्राउंड आहे हेडिंगली, खूप मस्त इतिहास आहे याचा. आणि प्रकाश, इथलं विकेट जे आहे ते नेहमीच जरा बॉलर्सना मदत करणार, कारण या विकेटवरती सुद्धा चांगली हिरवी छटा दिसतीये.
आहे ना, हिरवी छटा आहे, प्रश्नच नाही. आणि का नसावी, म्हणजे ज्याला होम ॲडव्हान्टेज म्हणतात ते का नाही वापरावं?
हम्म. हम्म, हम्म.
आपण वापरतो, बाकी देश वापरतात, तेही वापरतात. पण मला आज इथे येताना जो टॅक्सी ड्रायव्हर होता, ताहिर महमूद म्हणून, तो मला म्हणला की ह्या सीझनला मी यॉर्कशायरच्या सगळ्या मॅचेस बघितल्या इथे.
हम्म. हम्म. हा.
आता किती खरं खोटं माहीत नाही आपल्याला.
हम्म, हम्म. हम्म.
तो म्हणला की हे विकेट इतकं चांगलं झालेलं आहे आता की भरपूर रन होणारं विकेट आहे, असं त्याचं म्हणणं आहे.
काय सांगतोयस?
आता हे किती खरं आहे किती खोटं आहे स्टॅटिस्टिक्समधनं बघून आपल्याला करता येईल.
बर बर. हा हा.
पण जर तसं असेल तर उद्याचा टॉस सकाळचा मात्र अत्यंत महत्त्वाचा आहे.
<laughs>
हा
आत्ता आपल्याला आपला मित्र भेटला एक, तोही थोडंसं बोलतो.
हो, हो हो, तो जरा इंग्रजीत जास्त बोलतो, पण ठीक आहे.
Harsha Bhogale, तो तर तो सांगत होता की इथं नॉर्मली टॉस जिंकणारा कॅप्टन हा पहिली बॉलिंग घेतो, कारण इथल्या विकेटचा फ्रेशनेस जो असतो त्या ताजेपणाचा फायदा आपल्या फास्ट बॉलर्सना द्यावा असा त्यांचा विचार असतो. पण आत्ताच्या घडीला प्रकाश, ज्या पद्धतीचं हे ऊन आहे आणि विकेटवरती ताजं गवत थोडंसं ठेवलंय, परंतु रोलिंग भरपूर केलेलं आहे, त्यामुळे हे विकेट वाटत नाही तुला बॅटिंग करता पहिले दोन दिवस चांगला असेल
सी सुनंदन, मी काय कॅप्टन नाही, कोच नाही, काय नाही, काय त्यांचा विचार असेल जो असेल, पण मला नेहमी असं वाटतं की अनलेस ओव्हर पॉवरिंग कारण तुम्हाला दिसत असेल,
हम्म.
टेस्ट मॅचमध्ये टॉस जिंकला, बॅटिंग करा, चारशे रन लावा आणि मग तुम्ही डिक्टेट करा
किंवा खूप विचार करा आणि बॅटिंगच घ्या.
आणि पुन्हा बॅटिंग करा. हो, म्हणजे हे आपण बोलतोय आणि परवाच्या डब्ल्यू टी सी फायनलला बघ, बवुमानी डिसिजन घेतला साऊथ आफ्रिकेनी, they putting Australia in आणि बाय टी टाईम उरकून टाकलं. ती ते जे प्रेशर तुमच्या बॉलर्सवर येतं, हाच अटॅक हंड्रेड पर्सेंट फिट किंवा hundred twenty percent fit Bumrah, कडक शामी, बरोबर सिराज, अश्विन असे लोक असले तर कदाचित तुम्ही ते डिसिजन घेऊ शकाल. म्हणजे ही कॉन्टेस्ट ह्या सिरीजची बरीच लोकं म्हणतात, तुझं काय मत आहे मला माहीत नाही, is going to be between India's batting and England's bowling.
Yes
कारण इंग्लंडची बॉलिंगच त्यांचा वीक पॉईंट आहे असं वाटतंय आत्ता तरी.
येस थोडीशी कमजोरी आहे. आणि त्याच्याबरोबर अजून एक महत्त्वाचं कारण जे मी सुरुवातीला बोलणं चालू केल्यावर सांगितलं, पहिले दोन दिवस हे असंच ऊन राहणार आहे, त्याचा फायदा घेणं हे गरजेचं आहे. अर्थातच ताज्या विकेटवरती पहिला सेशन टिकून राहणं, कमीत कमी विकेट जाऊन देणं आणि नंतर बॅटिंग करणं या गोष्टी अपेक्षित आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकणारा कॅप्टन आम्हाला तरी असं मला तरी असं वाटतंय की पहिली बॅटिंग करायचा निर्णय घेईल आणि त्यातनंही पहिल्या दोन दिवसाच्या अशा उन्हामध्ये जर का पहिली नाणेफेक जिंकून इंग्लंडला बॅटिंग आली तर इंग्लंडची बॅटिंग याला प्रकाश वेगळी आहे. म्हणजे जे पूर्वीच्या जमान्यातलं होतं हाय लेफ्ट एल्बो अमुक तमुक, आता हे त्याच्याहीपेक्षा त्याला महत्त्व नाही असं नाही, कारण हे सुद्धा सगळे चांगलं टेक्निक असलेले प्लेअर आहेत, वाईट टेक्निक नाही आहे, पण सकारात्मकता या बॅटिंगमध्ये खूप आली आहे रे.
ते सगळं प्रश्नच नाही. आणि विशेष करून क्रॉली आणि डकेट ज्या पद्धतीने आजकाल खेळतायत, त्यांचा एक अप्रोच जो बॅसबॉलच्या नावाने फेमस झाला, मला वाटतं त्या बॅसबॉलला थोडंसं का न होईना एक मेच्युरिटी आली आहे की तो किती बॅसबॉल आणि किती थोडासा होल्ड बॅक करायचा, ही मॅच्युरिटी आलेली आहे असं मला वाटतंय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि इंग्लंडला नंद्या लक्षात घे, चार एक हरून आलेत.
हम्म.
त्यांना. आणि ह्या वर्षीची डब्ल्यू टी सी सायकल कितीही ते लोक नाही नाही म्हणू देत, त्यांना करायची आहे आणि हाच त्यांचा बेस्ट चान्स आहे की इंडियाला इथे जिंक अगेन्स्ट जिंका.
उचलायचे त्यांना, उचलायचे. बरोबर. हम्म.
आज काय म्हणला बेन स्टोक्स, you have to win matches of cricket.
बरोबर.
मी ह्याच्यात पडत नाही कोण कोणाविरुद्ध खेळतोय, कोण किती मॅचेस खेळतोय वगैरे वगैरे. You have to win matches. If you win matches, you will be in the final. सोपा हिशोब.
खरंय खरंय खरंय. कारण ह्यांनी पहिल्या ओपनरचं हे घेतलंय. तीन नंबरला ओली पोप, चार नंबरला जो रूट, पाच नंबरला ब्रुक्स, सहा नंबरला त्यांचा बेन स्टोक्स, सात नंबरला त्यांचा विकेटकीपर. तगडी बॅटिंग आहे, तगडी आणि आक्रमक बॅटिंग आहे. त्यामुळे हे द्वंद्व बघायला खूप मजा येणार आहे. पण प्रकाश, मला थोडीशी गुदगुदी अशा करता होती की मी पुढं बघणारा प्लेअर आहे की आता विराट कोहली गेला, रोहित शर्मा गेला, अश्विन गेला, गेले, चला ते स्टेशन मागं गेलं. त्यांना बघायला, विराट कोहलीला बघायला, रोहित शर्माला बघायला प्रेक्षक मैदानाकडे धावत सुटायचे. या वेळेला जसं वॉनचा स्पेल बघायला लोक मैदानाकडे यायचे, तसं बुमराचा स्पेल बघायला येणार ना?
येणार, लोक येणार असं मला वाटतं. कारण म्हणजे आपण कधीच काही नथिंग डेफिनेट बोलू शकत नाही, पण clearly this is chances are ही बुमराची शेवटची टूर आहे इंग्लंडची आणि तो चार वर्षांनी परत येऊ शकेल, टेस्ट टूर परत येऊ शकेल का नाही आपल्याला माहीत नाही.
हम्म. Test tour, test tour. <laughs>
परंतु जेव्हा एखादा प्लेयर हा इतका त्याच्यावरती जबाबदारी किंवा त्याच्या अवतीभोवती सगळं असतं ना, त्याचे दोन गोष्टी होऊ शकतात. शेन वॉर्नसारखा प्लेयर त्याला उचलतो स्वतःला आणि अजून अप्रतिम परफॉर्मन्स करतो. काही प्लेयर्स त्या प्रेशरखाली दाबले जातात. जसप्रीत तसा आहे असं मला वाटत नाही, मी काय ओळखत नाही त्याला पर्सनली, पण वाटत नाही.
नाही नाही, बरोबर. हम्म.
त्याला फक्त एकच आहे, पाठ काय सांगतेय आणि त्या पाठीच्या बोलण्यावरती तो करणार. म्हणून जे कोण त्याच्या अवतीभोवती खेळतील, सिराज असो, प्रसिद्ध असो, आपला अर्शदीप असो किंवा आकाशदीप असो, ह्यांना अत्यंत चांगली कंटेनिंग तरी का न होईना बॉलिंग करायला लागणार आहे, so that you can limit Jasprit to बारा पंधरा बारा पंधरा सोळा ओव्हरपर्यंत नुसता अटॅक, नुसता नुसता अटॅकिंग विकेट टेकिंग रोल.
वीस बावीसच्या पुढे जाऊन द्यायचा नाही. हां, बरोबर बरोबर. कारण मला वाटतं शुभमन गिलचा सुद्धा कप्तान म्हणून पदार्पण आहे आणि त्याला तीन महत्त्वाचे निर्णय घ्यायला लागणार आहेत. पहिलं महत्त्वाचा निर्णय म्हणजे सलामीला कोण येणार. साई सुदर्शनची बाजू जरा उजवी वाटते, त्याच्याकडे ज्या पद्धतीने भारतीय संघ व्यवस्थापन बघतं त्याच्यावरनं कळतंय. बुमरा आणि सिराजला साथ कोण देणार, म्हणजे आकाशदीप देणार, राजदीप देणार का प्रसिद्ध कृष्णा, ज्यांनी आत्ता I P एलमध्ये खरंच चांगली बॉलिंग केली, थ्रेटनिंग बॉलिंग केली, त्याला संधी मिळणार. आणि तिसरा महत्त्वाचा निर्णय जो अष्टपैलू खेळाडूची एक जी जागा आहे, म्हणजे अर्थातच रवींद्र जडेजा हा दर्जेदार अष्टपैलू खेळाडू आहे आणि कुलदीप यादवला पहिल्या मॅचमध्ये तरी खेळणार नाहीत असा माझा अंदाज आहे, कारण जरा सेफ्टी फर्स्टकडे जाईल इंडियन टीम असं वाटतं. त्यामुळे शार्दूल ठाकूर आणि नितीश कुमार रेड्डी ह्याच्यापैकी कोणाला प्राधान्य मिळतात, कारण शार्दूल ठाकूर हा बॉलर हू can bat आहे, तो चांगला बॉलर पहिला आहे, मग तो चांगली बॅटिंग करतो. नितीश कुमार रेड्डी एक्झॅक्टली उलट आहे, तो चांगला बॅट्समन आहे आणि तो चांगल्यापैकी बॉलिंग करू शकतो. प्रकाश, तुझ्यातला क्रिकेटर काय सांगतो, या विकेटवरती कोणाला प्राधान्य दिलं पाहिजे, बॉलर who can बॅटला का बॅट्समन who can बॉलला?
Definitely Shardul Thakur, bowler who can bat. एक तर बुमराचं कंडिशन जी काय असेल ती, आणि वीस विकेट तुम्हाला घ्यायचे आहेत.
वेळेवर.
तुम्हाला wicket breaking partnership, man with the golden arm, जसा एकेकाळी मुदस्सर नजर होता तसा शार्दूल थोडासा आहे, ॲटलिस्ट रेप्युटेशनली, आणि त्याला जर संधी मिळाली तर माझ्या मते he will do well.
<laughs> हां हां हां
तू विचारायच्या आधी सांगतो, मला वाटतं साई सुदर्शन तीन नंबर आणि बाकीची टीम आपल्याला माहिती आहे. यशस्वीवर थोडेसे प्रश्न आहेत, पण यशस्वी खेळणार, त्याच्याबरोबर राईट लेफ्ट कॉम्बिनेशन म्हणून के एल खेळणार आणि चारला कप्तान साहेब, आणि मग बाकी करुण नायर आणि रिषभ पंत, जडेजा आणि उरलेले चार बॉलर.
शंभर टक्के.
मी जर असतो तर मी ही टीम केली असती.
असं बरोबर बरोबर. माझंही मला वाटतं प्राधान्य त्याच बाजूला जात आहे. एकंदर सगळा विकेटचा विचार करता, हवामानाचा विचार करता बॉलर who can bat असला पाहिजे. त्यामुळे एक्साइटमेंट खूप आहे, कारण पहिली टेस्ट मॅच ही बरीच उत्सुकता घेऊन येत असते. काय होणार काय होणार ही जी पोटात गुरगुर होते ना, त्याचा अनुभव घ्यायला मी काय प्रकाश वाकणकर काय अक्षरशः मैदानाकडे पळत सुटतो. आणि अशा वेळेला इंग्लंडमध्ये बसून टेस्ट क्रिकेटचा आनंद घेणं याच्यासारखी मजा नाही.
ऊन होते रे बाबा, पाठ जळतीये.
<laughs> त्यामुळे आता थांबतो आणि परत भेटतो पहिल्या दिवशीचा खेळ झाल्यानंतर तुम्हाला. Bye bye. Shubman इधर माना कि टेस्ट जीतने के लिए बीस विकेट टाइम पे लेना ज़रूरी होता है, लेकिन अगर ये सीरीज़ की बात करें तो इंग्लैंड में खेलना, डीप बैटिंग करना, लंबे समय तक बैटिंग करना, खासकर पहले टेस्ट मैच के पहले इनिंग में, ये कितना अहम रहेगा?
सर, हर टेस्ट मैच की फर्स्ट इनिंग में लंबा स्कोर बनाना बहुत ही इंपॉर्टेंट होता है और आप <clears throat> किसी भी टेस्ट सीरीज़ की कैसे शुरुआत करते हैं वो भी बहुत इम्पोर्टेंट होता है, because first test match ऐसा हो सकता है कि पूरे टेस्ट सीरीज़ की टोन सेट करे। तो अगर हमारी इन जनरल बैट्समैन के साथ भी यही बात हुई थी, इवन ऑस्ट्रेलिया में भी हमें लगा बहुत सारे टाइम पे हम ऑन टॉप थे, बट हम उस सिचुएशन को फुली ग्रैब नहीं कर पाए, अपनी तरफ नहीं ले पाए। और ये I think एक चीज़ रहेगी कि अगर हम किसी भी टाइम हमको लग रहा है कि हम अभी ऊपर हैं दूसरी टीम से, तो उस हम रूथलेस कैसे बन सकते हैं, पूरा उस अपॉर्चुनिटी को कैसे ग्रैब कर सकते हैं, और यही हमारी कोशिश रहेगी।